मस्त सेटअप केलेला आहे बघा. वडापावची प्राइस आहे अठरा रुपये आणि वडा प्लेट आहे मटन, हे सावजी चिकन, हे बघा मांडा पोळी. अच्छा, हे थालीपीठ दोन येणार, त्याच्यावर भरीत येणार आणि ठेचा येणार दीडशे रुपयाला. साईज बघा, मोठी साईज आहे. मिसळपाव कशी आहे? वेळ शंभर रुपयाला ना?
हे टेस्ट करा, हा मिक्स फ्रूट ज्यूस आहे.
पन्नास. अच्छा, शिरवळ ग्लास. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय दादर वेस्टला आहे ना, छत्रपती शिवाजी महाराज पार्कच्या समोर आहे ना बी एम सी ग्राउंड आहे. त्या ग्राउंडमध्ये सुरू आहे मुंबई फूड फेस्ट. शेवटची तारीख आहे बारा जानेवारी दोन हजार पंचवीस आणि वेळ आहे संध्याकाळी सहा ते रात्री आहे ना दहा वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करूया मुंबई फूड फेस्ट. आणि आपण आता आज जाऊया आणि आतमध्ये जाऊन आपण बघूया आपल्याला काय काय बघायला मिळतंय ते. हे बघा, सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे, सेटअप छानच आहे बघा. ती गोल्डन कलरची ना वरती ना आपण आहे ना झालर बघू शकतो. आणि हे बघा स्वच्छता बघा, किती स्वच्छता आहे. दोन सेल्फी पॉइंट आहे इकडे. हे बघा, हा एक सेल्फी पॉइंट आहे इकडे. आता इथं सेल्फी चालू आहे. या साईडला पण आपण बघू शकतो, हा पण एक सेल्फी पॉइंटच आहे. आणि हे बघा सेटअप बघा, खरंच खूप छान सेटअप आहे हा, मस्त सेटअप केलेला आहे बघा. आणि बसायची पण अरेंजमेंट आहे ना खूप छान आहे. समोर आहे बघा स्टेज आहे, हे बघा स्टेज आहे. आणि सगळ्यात पहिले आपण स्टॉल बघतोय शिवतीर्थ वडापाव केंद्र. हे बघा इकडे वडापावची प्राइस आहे अठरा रुपये आणि वडा प्लेट आहे तीस रुपयाला, भजीपाव प्लेट आहे तीस रुपयाला आणि भजी प्लेट आहे तीस रुपयाला. हा दुसरा स्टॉल आहे खानदेशी खाद्य संस्कृती. हे बघा मांडा पोळी, हे मांडा पोळी कशी ताई मांडा पोळी? दीडशे रुपयाला ना? अच्छा, हे बघा पुरणपोळी दीडशे रुपयाला. आणि त्याच्याबरोबर काय आहे? कटाची आमटी. अच्छा, हा, हे थालीपीठ, थालीपीठ कितीला आहे?
दीडशे रुपयाला, त्याच्याबरोबर भरीत आणि ते ठेचा येतात.
अच्छा, हे थालीपीठ दोन येणार, त्याच्यावर भरीत येणार आणि ठेचा येणार दीडशे रुपयाला. आणि भाकरी घ्यायची असेल तर ते पण दीडशे रुपयाला. हे बघा वांग्याचं भरीत पिठलं, हे बघा हे पिठलं.
ठेसा,
आणि तिकडे आता चालली शेगावची कचोरी.
कचोरी शेगावची पन्नासले दोन.
कशी आहे ती शेगावची कचोरी? पन्नासला दोन शेगावची कचोरी आहे. नमस्कार दादा, हे बघा दादांचा स्टॉल आहे. दादा कचोरी खूप मस्त असते हा.
अवश्य भेट द्या दादरला.
हो, नक्की भेट द्या दादरला. आणि स्टॉल नंबर तीन, दोन आणि तीन.
खाद्य खानदेशी खाद्य संस्कृती दोन आणि तीन.
हे बघा, आणि ठेचा बघा, यांचा ठेचा पण खूप मस्त आहे. कारण की मी यांच्या इकडे ना कचोरी खाल्लेली आहे, खूपच टेस्टी आणि ठेचा पण खूप छान असतो हा. चला thank you.
Thank you.
हे बघा हे नंदिनी फूड, हे साऊथ इंडियन फूड आहे. आणि इकडे बघा सांबार चटणी. कसं आहे दादा मेदूवडा प्लेट? पन्नास रुपयाला चार आणि तीन. अच्छा, पन्नासला तीन. आणि याच्यात काय आहे?
मिसळ आहे. मिसळ.
मिसळ आहे, बघू शकतो.
गणू.
मिसळपाव कशी आहे?
मिसळ पाव सिक्स्टी रुपीज आहे.
साठ रुपयाला मिसळपाव. आणि काय अजून? हे डोसा आहे, म्हणजे मसाला डोसा आणि असं पाहिजे ते.
हा, डोसा आहे.
अच्छा, पापड किच्चा पण आहे,
तो अजून डिस्प्ले नाही केलाय.
डिस्प्ले नाही केला. चालेल. हे बघा, इकडे हा स्टॉल आहे आणि इकडे आपण बघतो, हे बघा बटाट्याचा रोल आहे. कितीला आहे दादा हे?
One twenty.
एकशे वीस. आणि मोमोज पण आहेत काय?
मोमोज पण आहे.
मोमोजची काय प्राइस आहे?
मोमोज वन फिफ्टी.
दीडशे रुपयाला. आणि हे काय आहे?
हे कॉर्नडॉग, कोरियन कॉर्नडॉग.
असं व्हेज आहे काय?
हा, व्हेज आहे, व्हेज.
व्हेज आहे. कितीला आहे?
हे प्राइस वेगळे त्याचे.
अच्छा, इकडे आहे काय? अडीचशे, एकशे सत्तर, तीनशे, दोनशे, तीनशे, दोनशे. हे बघा पुणेरी भेळ कशी आहे आता भेळ? शंभर रुपये. ही मटकी भेळ आहे ना? काय बोलतात भेळ? शंभर रुपयाला ना? आणि पाणीपुरी सत्तर रुपयाला. चालेल. हा बघा, हा स्टॉल काय घरगुती फूड प्रोडक्ट्स. अच्छा, इकडे काय आहे? चकली भाजणी पीठ, घरगुती फूड प्रोडक्ट्स. किती रुपयाला ही? एकशे पस्तीस रुपयाला. अर्धा आहे. अच्छा, ठीक आहे. हे बघा, ट्रायलसाठी पण आहे. छान आहे, जबरदस्त आहे, सॉफ्ट आहे.
निरंजन साबुदाणा पापड.
हे तांदूळ पीठ, हे पण एकशे अडतीस रुपयाला आहे. हे कोणते? ज्वारी पीठ, हे पण एकशे अडतीस रुपयाला आहे. हे बाजरी पीठ आहे, हे पण एकशे अडतीस रुपयाला.
नाही नाही, एकशे अडतीस नाही, एकशे अडतीस नाही, एम आर पी दिले वर पर ग्रॅम आहे तो झिरो पॉईंट वन थ्री येत असेल.
मग कितीला आहे मग हे?
तिथे एम आर पी दिली आहे ना. हे सिक्स्टी रुपीज आपले ऑफर लेट.
अच्छा, सिक्स्टी नाईन रुपीला आहे. ओके ओके.
आणि हे लाईफ आहे आपलं आंबोळी पीठ.
ऑफ आंबोळी पीठ, ठीक आहे, चालेल, थोड्या वेळाने करेल मी. अच्छा, तुम्ही टेस्टिंगला देतात का?
नाही नाही, एकच आहे ते, अर्धा किलोचंच आहे.
ओके ओके, ठीक आहे, छान. आता चालू आहे व्हिडिओ, नंतर करतो.
निरंजन, हे बिल करतोय जरा.
हे बघा, मी परत एकदा प्राइस सांगतो. ज्वारी पीठ आहे सिक्स्टी नाईन रुपीजला आहे आणि तांदूळ पीठ पण सिक्स्टी नाईन रुपीजला आहे आणि बाजरी पीठ पण सिक्स्टी नाईन रुपीजला आहे. हे बघा, हे आंबोळी पीठ आहे. आंबोळी पीठ पण हे बघा कितीला आहे? नाईन्टी टू रुपीजला आहे.
एटी फाय
नाचणी पीठ पण आहे.
ह्याची
इथे सगळे पीठ आहेत. हे बघा, सिक्स्टी नाईन रुपीजला आहे. हे बघा, बासमती उकडीचे मोदक पंचेचाळीस रुपयाला.
आणि हा जो स्टॉल आहे बघा, डाएट स्टेशन काय इकडे?
ते ज्यूस आहे, सूप आहे, सलाड आहे.
अच्छा, juice, soup, salad.
Salad आहे. ते टेस्ट करा. हा मिक्स फ्रूट ज्यूस आहे.
Mix fruit.
Mix fruit taste करा.
जबरदस्त आहे.
मध्ये कसं आहे का, आपण ज्यूसमध्ये कोणता आपण इसेन्स यूज नाही करत.
अच्छा.
काही इसेन्स रिअल फ्रूट पासून बनवलेलं आहे. आता दुपारीच बनवलेलं आहे.
हा.
आता जो ज्यूस प्यायला त्यामध्ये आहे अ, पेरू आहे, पोमोग्रेनेट आहे, गाजर आणि बीट आहे.
मला लाल पेरूचा लागली चव.
हा, पेरू आहे.
आहे ना?
पेरू आहे आणि गाजर बीट आहे. बीट फक्त कलरसाठी आहे.
अच्छा.
एवढाच. आणि माझ्याकडे Various types of आहेत.
काय price?
आता नाईन्टी नाईन रुपीज आहे, मोठा ग्लास आहे नाईन्टी नाईन रुपीज.
अच्छा, नव्याण्णवला मोठा ग्लास.
मिक्स फ्रूट आहे, कोकम आहे. कोकम आणि बडीशोप एक वेगळा फ्लेवर आहे माझ्याकडे नवीन.
कोकम आणि बडीशोप.
कोकम आणि बडीशोप.
पहिल्यांदा ऐकलंय मी.
टेस्ट करू शकता कोकम आणि बडीशोप.
कोकम आणि बडीशोप. अरे जबरदस्त आहे हा.
कोकम आणि बडीशोप.
खरंच जबरदस्त, छान.
असेच बरेचसे वेगळे वेगवेगळे आहेत माझ्याकडे.
अच्छा.
फ्रूट पंच आहे आमचा बेस्ट सेलिंग आहे. सेलिब्रिटी स्पेशल आहे. सेलिब्रिटी स्पेशल फ्रूट पंच आहे.
अरे वा, छान.
मस्त.
नक्की विजिट करा. स्टॉल नंबर आठ आहे ना?
तुम्ही पण विजिट करा.
हो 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 नक्की नक्की चालेल. Thank you.
Follow करा.
ओके. हा बघा, हा जो आहे नऊ नंबर आहे. इकडे आपण बघू शकतो केक आहेत. आणि हा बघा, हा जो स्टॉल आहे आपला अंजली नागपुरी सावजी स्पेशल विदर्भ. हे बघा, सावजी स्पेशल आहे. हे आपण बघू शकतो. हे काय आहे? सावजी. हे सावजी चिकन. हे काय मटन का?
सुकं चिकन आहे.
सुक चिकन.
ग्रेव्हीतलं ग्रेव्ही मटन.
हे ग्रेव्ही हे काय मटन?
मटन आहे.
मटन आहे.
सावजी मटन.
हे काय सावजी?
मटन आहे, सुक्क मटन.
हे सुक मटन.
हे सावजी कलेजी आहे.
ही कलेजी आहे, सावजी चिकन कलेजी.
आणि ही मटन कलेजी.
ही मटन कलेजी सावजी. आणि भाकरची साईज बघा, मोठी साईज आहे.
भाकरी, ज्वारी, बाजरी, तांदूळ.
अच्छा.
तिन्ही पण भाकरी.
तिन्ही भाकरी मिळते. हे बघा, सावजी मटन सुका, चिकन मटन सगळं काय. खरडा चिकन पण आहे.
खरडा चिकन पण आहे, बनतंय.
बनते. आणि इथं काय आहे?
हे जवळा पण आहे.
जवळा.
ही मटन किमा. मटन.
हा मटन किमा.
चिकन किमा.
हे चिकन किमा. हे कसं आहे किमा पाव?
पन्नास.
पन्नास रुपये. छान, नक्की विजिट करा. स्टॉल नंबरला, स्टॉल नंबर आहे दहा. चालेल, thank you दादा. हा बघा, हा आहे बारा नंबर शोभा फूड्स. आणि इकडे काय आहे दादा? इकडे काय आहे? हा खिमा आहे. हा कोणता खिमा आहे?
ये मटन है.
मटन किमा. हा चिकन किमा.
ये हो गया रायता, ये बिरयानी का राइस,
हे रायता. अच्छा, हे भात. हे काय?
Chicken chicken biryani.
Chicken gravy. कसं आहे काय प्लेट सांगशील मला?
अ, मला माहिती आहे खिम्याचं अ, खी चिकन खिमा दोनशे रुपये, त्यासोबत पाव येणार दोन आणि अ, कांदा आणि टम अ, लि लिंबू हां.
हा, ते लिंबू कांदा
आणि नंतर मटन खिमा आहे टू फिफ्टीला.
अडीचशे रुपयाला मटन किमा त्यात.
हां.
अच्छा, मटन किमा आणि बाकी हे चिकन बा.
ते मला अजून माहीत नाही.
ठीक आहे ठीक आहे, चालेल. Thank you.
Thank you.
Malvani fusion, हा बघा हा स्टॉल आहे मालवणी फ्युजन. काय आहे याच्यात बघू शकतो. अच्छा, वाटाण्याची उसळ, याच्यात हा किमा, किमा पाव. कसा आहे किमा पाव?
खिमा पाव दोनशे रुपये आहे.
दोनशे रुपयाला किमा पाव.
हे शिरवळ्या आहे आणि नारळाचं दूध बरोबर आम्ही ते देतो.
अच्छा, शिरवळ्या. अच्छा, नारळाच्या दूध बरोबर. ते कसं आहे शिरवळ्या?
प्रॉपर मालवणी हे.
कसं आहे ते किती रुपयाला?
शिरवळ्या अ, कशी आहे दीदी?
शिरवाळ्या प्लेट कशी आहे?
One fifty rupees.
दीडशे रुपयाला.
One हां, आणि स्वीटमध्ये धोंडस आहे.
हा, ते दीडशे रुपयाला ना. अच्छा, स्वीटमध्ये.
ते काकडीपासून बनवतात.
ओके, काकडीपासून
हां. हा काकडीपासून बनवलेला धोंडस.
कितीला आहे पर पीस?
हा पर पीस असा म्हणजे बघायला गेलं ना, एक मिनिट, हंड्रेड रुपीजला थ्री पीस येतात.
अच्छा, शंभरला तीन आहेत.
हां हां हां.
आणि हे समोसे कसे?
हे च- समोसे.
आणि आम्ही अक्षयचे सबस्क्राईब सबस्क्रायबर आहोत.
अच्छा, काय बोलता? <laughs> Thank you.
मस्त.
ते कोणते समोसे होते?
त्या हे चिकन समोसा आहे आणि व्हेज कटलेट, चिकन कटलेट सुद्धा आमच्याकडे आहे.
चिकन समोसे. चिकन समोसे कितीला?
ते त्यासाठी यावं लागेल. आम्ही आता एवढं सगळं डिस्क्लोज नाही करू शकत.
अच्छा अच्छा, ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल, चल thank you.
Thank you.
हे बघा, हे स्मिदी फूड सर्व्हिस. काय याच्यात?
हे चिकन आहे, चिकन मसाला.
अच्छा, चिकन मसाला,
हे मटन मसाला.
मटन मसाला.
ही मीडियम ग्रेव्ही आहे राईस बरोबर.
अच्छा, राईस बरोबर ग्रेव्ही मीडियम.
हां, हे कलेजी आहे.
कलेजी काळ्या मसाल्यातले ते.
हां,
अच्छा, आणि हे?
ह्याच्यात हे पलटी मारलं पाहिजे.
नाही येत आहे.
किमा रेडी होतोय.
अच्छा, किमा काय कसं प्लेट आहे म्हणजे?
अं, म्हणजे थाली पण आहे आणि सिंगल सिंगल प्लेट पण मिळू शकेल आपल्याला.
अच्छा,
तीनशे दहा रुपये, चारशे मटन वगैरे, त्याच्यामध्ये सोलकढी वगैरे, भाकरी पाहिजे तर भाकरी, परत राईस, सर्व असं अं, वेगवेगळं पण मिळू शकतं.
भाकरी कोणत्या कोणत्या आहेत?
हां, तांदळाच्या भाकऱ्या, तांदळाच्या, हो हो, तांदळाच्या.
भाकरी कोणत्या? नाचणी, तांदळाच्या भाकऱ्या आहेत. अच्छा, छान. आणि सोलकढी जर असा एक ग्लास घ्यायचा असेल तर कितीला आहे तो?
वीस रुपये.
वीस रुपयाला.
हां, वीस रुपये जास्त.
चालेल, thank you.
प्लस आपण फॅमिली जर आली आणि क्वांटिटी जर जास्त असेल त्याची, तर त्यांना आपण ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट देणार.
हा. हा. काय बोलतात? अच्छा, म्हणजे हा.
हां, त्याचे कुपन्स पण आहे. जर तुम्हाला हवे असतील तर आम्ही तुम्हाला पण देऊ. तुमचे जेवढे फॅन्स फॉलोईंग असेल त्याला तुम्ही देऊ शकता.
अरे वा.
आपण ते प्रिंट केले, तुम्ही नंतर येऊन घेऊन जावा. हां, म्हणजे जेवढं असेल ना त्यांचा जे काही बिझनेस होईल त्यांच्यातर्फे, त्याच्यावर फ्लॅट आपण ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट.
अच्छा, चला, thank you. हा. आणि जर नाव घेऊन आले तर?
नाव नाही, आम्ही तुम्हाला कुपन देणार ना.
अच्छा अच्छा, कारण की कसं मी आता व्हिडिओ टाकणार आणि मी घरी जाणार.
हां हां ठीक आहे, जरी नाव घेऊन आले तरी आपण करू तुमच्यासाठी.
अच्छा, तरी डिस्काउंट देईल ना? ठीक आहे, तर नाव घेऊन नक्की या इकडे स्टॉलला, पंधरा नंबर स्टॉलला, तर डिस्काउंट आहे. चला, thank you. अठरा नंबर the baking Coke, हा आहे नेस्लेचा. हे काय पेस्ट्री आहेत काय, केक आहेत काय?
सॉरी, हो, केक्स आहेत, होम बेकर्स आहोत.
अच्छा,
सो फ्रेश फ्रूट केक्स आहेत आपल्याकडे. Strawberry is fresh fruit, strawberry and chocolate आणि पायनॅपल आहे. अँड कपकेक्स आहेत, one is toffee based and chocolate based.
Pricing किती आहे बघा, eighty nine, seventy nine, one fifty nine, one forty nine, ninety nine.
They are very reasonably priced.
चालेल.
Thank you.
हे बघा, नेस कॉफीचा इकडे नेस्ले. आणि या साईडला आहे बर्गर किंग. हे बघा, क्रिस्पी चिकन शंभर रुपयाला आहे आणि क्रिस्पी व्हेज ऐंशी, क्रिस्पी चिकन शंभर, क्रिस्पी व्हेज ऐंशी. अच्छा, तेच आहे प्राइस. इकडे जो आहे मेनू दीडशे, एकशे ऐंशी, अडीचशे, दोनशे ऐंशी, शंभर नव्याण्णव. हे बघा, जबरदस्त स्टेज आहे हा. छान बसाची अरेंजमेंट बघू शकता. हे बघा, बसाची कशी मध्ये अरेंजमेंट केलेली, खूपच सुंदर. आणि इकडे स्टॉल आहे बघा, वाव मोमो. अच्छा, मोमोच आहे. दाखवतो तुम्ही काय आहे ते? चिकन आहे का व्हेज आहे?
ये वाला चिकन है, यहाँ पे वेज है.
व्हेज वाला दाखव. ठीक आहे, चालेल. कशी प्लेट आहे?
Hundred rupees.
शंभर रुपये.
या.
हे बघा, इकडे आहे आपली मलाई कुल्फी शंभर रुपयाला, रॉयल फालुदा एकशे तीस, चॉकलेट फालुदा एकशे चाळीस, केसर ड्रायफ्रूट फालुदा दीडशे, फ्रेश फ्रूट फालुदा एकशे ऐंशी. हे बघा, मलाई मस्तानी, मँगो मस्तानी, सीताफळ मस्तानी. हे बघा, हे मोहितो आहे, शंभर शंभर रुपयाला आहे, कुल्फी आहे. हे बघा, जबरदस्त. कसं आहे ग्लास? हा का- अच्छा, मेनू कार्ड आहे. हे बघा, दोनशे, दीडशे, दोनशे, दीडशे, शंभर. जबरदस्त आहे हे. हे बघा, समोर स्टेज आहे आणि इकडे बघा पेढे आहेत. कसे आहे दादा हे?
दीडशे वाला, दोनशे वाला, दीडशे वाला.
अच्छा, दोनशे, दीडशे आणि दीडशे. आणि हे बघा, इकडे आता तयारी करतात ते आता, कारण की आता मला वाटतं डान्स शो आहे. हा बघा, हा समोर स्टेज आहे. समोर आपण बघू शकतो, बघा बसायची अशी अरेंजमेंट आहे. हे बघा, हे बसायला असं आणि सिटिंगसाठी. आणि आपण आहे ना, जर खायचं असेल ना, ते बघा उभं राहून पण आपण खाऊ शकतो. हे बघा.
आणि इकडे फॅमिली आपण बसून पण खाऊ शकतो. हे बघा, ही अशी बसायची अरेंजमेंट आहे, जबरदस्त हा, एकदम मस्त वाटतंय. हे बघा. हे बघा, हे असे बसलेत ना, असं बसू पण शकतोय बघा. छान. तर सगळे स्टॉल आपण कव्हर केलेत हा, सगळे एकूण एक स्टॉल दाखवलेत मी तुम्हाला. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.